बाई, तुमची केस नाही.
गालपांडे वकील आहे ना, तुमचं नाव आहे मला माहिती, रेकॉर्ड आहे तुमचं. तुम्ही फक्त बायाच्या केशी घेते आहे आणि बाया कोण फे घेते नाही, हे ध्यानात ठेवा.
तुमची केस.
लालची वकील आहे तुम्ही बाईच्या. काय हे पैसे बिशे नाही लागणार मला काय.
जा, निघा
हा मग फुकट बाईच्या केशी लढी ना हो.
निघा, नाही तर मी पोलीस बोलतो.
हा वरून तुमचं असून तरी नाही म्हणते.
लय पसारा पडलाय आणि दिवस पण गेले. तो म्हणतो माझा नाही, तो म्हणतो माझा नाही. मी आता एकच काम करते, पोलीस स्टेशनला जाऊ का वकिलाकडे जाऊ? वकिलाचं नाव आठवना. हा, गालपांडे वकील, तो एकदम संस्कार न्याय देईल मला, त्याच्याकडे जाते नाही का. लॉक लावते घराला. तात्या म्हणतो मी नाही, तो म्हणतो मी नाही. अरे देवा, काही खरं नाही मला, असं देऊन टाकलं. पाहते मी आता गालपांडे वकीलकडे जाते आणि त्याने निवारण तो 100% लावल माझं काहीतरी, हे मला माहिती. करतेच आता. हॅलो बाई ऑफिस. नमस्कार वकील साहेब. ओ गालपांडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
काम होतं माझं तुमच्याकडे नाही का?
बसा ना, बसा ना.
काम होतं तुमच्याकडे काम.
110.
हा
110 घेतले, अजून 15 बाकी.
गालपांडे घालून घेतले मग
नाही, पैसे घ्यायचे त्यांच्याकडून असं.
असं असं असं
आमचे क्लायंट होते ना पहिले.
बरं बरं.
ते 125 झाले
हां हां
असा हिशोब राहतो.
बरं ऐका, तुम्हाला तात्या तर माहिती असतील, मी तात्यांची बायको आहे.
हो. कोण तात्या? तात्या हा माहिती माहिती. हा तात्या.
हां, तात्यांची बायको हे तर माहिती ना तुम्हाला?
बाबुराव तात्या.
हां, तर मी ना माझा एक शाळेतला मित्र होता नाही का, मित्र म्हणजे माझा एक बॉयफ्रेंड होता आहे, वारला नाही आहे.
मित्र होता होता होता, वारला. मग आई
हां, तर मला दिवस गेले.
दिवस गेले बाबुरावला.
हां, बाबूरावला नाही हो, मला दिवस गेले मला.
मग तुम्हाला पोटाला तुम्हाला दिवस गेले.
हां, मला दिवस गेले. मग तो म्हणतो माझं नाही आणि नवरा म्हणतो माझं नाही. मग आता नेमकं करावं काय?
नवरा म्हणतो माझं नाही आणि बाबुराव म्हणतो माझं नाही.
आणि लवर पण. हां, बाबूराव नाही.
म्हणजे तुम्हाला दोन नवरे. मग
अरे देवा, तात्या आहे ना, तात्या माझा नवरा आहे.
तात्या तुमचा नवरा आहे,
हा ना, माझा नवरा काय बोलला, माझं नाही हे बाळ माझं नाही.
तुमचा तात्या तुमचा नवरा आहे.
हा,
तुमचा नवरा बोलला हे माझं नाही.
माझं नाही. आणि माझ्या लवरला पण विचारलं मी.
आणि माझा लवर एक, म्हणजे तीन जण आहे का? लवर, बॉयफ्रेंड आणि
नाही नाही, एकच लवर आहे.
लवर एकच आहे, मित्र एक आहे.
हा, मित्र एकच आहे. हा,
लवर वेगळा आणि मित्र वेगळा आहे का?
अहो गालपांडे साहेब तसं नाही, तुम्हाला कसं सांगू मी आता.
मित्र लवर एकच येतो.
म्हणजे सर्व व्यक्ती एकच आहे.
घुगे माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती.
हा, तो माझा लवर आहे.
घुगे लवर आहे?
हा, घुगे माझा लवर माझा.
कोणाचा? तुमचा?
हा, बॉयफ्रेंड.
आणि बॉयफ्रेंड आहे तुमचा?
हा, माझा आहे. माझा.
हम्म.
तो म्हणतो माझं नाही म्हणे पोरग.
कोणतं पोरग?
नवरा.
पोराला आणलंय?
पोटातलं बाळ, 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 पोटातलं बाळ.
पोटामध्ये? म्हणजे प्रेग्नेंट आहे का तुम्ही?
हा, बाळ. हा, हे म्हणायचं होतं मला.
बरं बरं, चांगलं आहे, कॉंग्रॅच्युलेशन.
प्रेग्नेंट आहे मी. अहो गोलपांडे साहेब, इकडे बघा ना, पहिले तुम्ही ऐका तसं आहे माझ्या.
बोला. हम्म.
तो म्हणतो माझं नाही, तो म्हणतो माझं नाही, मग कोणाचं आहे?
माझं नाही.
अहो मी तुम्हाला तसं म्हणतच नाही तुमचं आहे म्हणून, ते नाही म्हणत आहे मी. या घालपांड्या वकीलला कुठूनच वकील बनवला काय मी, ते नाही म्हणत मी तुम्हाला.
काय बोलायचं स्पष्ट बोला ना मॅडम तुम्ही.
अहो तुम्हाला माझी केस घ्यायची, पहिले तुम्ही लिहा माझं नाव.
नाही, बोला, तुमचं ऐकतो मी, बोला. पहिले मला केस ऐकू द्या.
पहिले ऐकून. हा.
केस समजून घेऊ द्या.
हा.
Then मी बोलतो, ओके?
हा, बर.
बोला.
तर मला आहे ना, माझा नवरा म्हणजे तात्या, तुम्हाला माहिती आहे ना?
हम्म. ते समजलं मला, तुमचा नवरा तात्या आणि तुमचा बॉयफ्रेंड घुगे.
समजलं? हा, आणि घुगे. हा, इथपर्यंत समजलं ना?
इथपर्यंत समजलं मला. हम्म.
हा, तर मग मला दिवस गेले दोघांपैकी.
कोणापासून गेले?
मग ते तर माहित नाही ना.
का माहित नाही?
ते तर माहित नाही ना.
असं होऊच शकत नाही ना.
असा विषय आहे ना, ते तर माहित नाही ना.
असं कस काय होईल बाई? तुम्हाला माहित नाही, कस काय होईल?
अहो लवर घुगे लवर माझा, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
आणि तात्या नवरा माझा.
हम्म.
मग नवऱ्याला हा सांगू का घुगेला हा सांगू, नेमकं कोणाचं तेच कळून नाही राहिलं मला अजूनपर्यंत.
मग कोणाचं आहे ते? माझं आहे का?
मग तुम्ही केस नोंदा आणि मला पूर्ण हे
नाही नाही, माझं आहे का ते? तुम्ही माझ्या का कशाला आले?
तुम्ही माझं निवारण करून द्या.
माझं आहे का ते? माझ्या का काय यायचं कारण तुमचं?
माझं निवारण करून द्या, तुम्ही वकील आहे ना, गालपांडे वकील आहे ना तुम्ही.
माझा काय संबंध आला? तुम्ही काय बोलल्या? बॉयफ्रेंड.
हा, बरोबर.
तुम्ही काय बोलल्या? बॉयफ्रेंड. आणि तुमचा नवरा घुगे.
हा, घुगे नाही,
हा, मग कोण आहे?
तात्या, माझा नवरा तात्या.
तात्या, बाबुराव तात्या.
हा, माझा नवरा आहे.
तो कोणाच नवरा आहे? तुमचा नवरा आहे.
हा
बाबुराव तात्या तुमचा नवरा आहे.
हा, लवर आहे.
घुगे तुमचा लवर आहे.
हा,
तुम्ही तर आता बोले बॉयफ्रेंड आहे.
मग बॉयफ्रेंड आणि लवर एकच ना.
म्हणजे लवर आहे का बॉयफ्रेंड आहे?
हा, बॉयफ्रेंड आहे.
बॉयफ्रेंड आहे.
हा हा हा, मग दोघांपासून
बॉयफ्रेंड तोय, नवरा तोय. माझा काय, एक मिनिट, माझा काय संबंध?
नाही, काही नाही, तुमचा संबंध नाही.
मग माझा जर संबंध नाही तर तुम्ही डायरेक्ट कस काय बोल राहिले का तुम्ही सांभाळा किंवा तुमचं हे कशावरून?
अहो तर तुम्ही हे निवारण करून द्या, बाळाचं निवारण करून द्या.
काय काय माझा काय संबंध आला निवारण करून द्यायचा?
तुमच्याकडे केस आणली ना मी माझीवाली नोंदायला.
अच्छा, केस आणली का?
हा, गाल पांडे वकील आहे बाई.
बर.
नोंदा मनीषा.
कोणाचं केस आहे?
शांता.
शांताची केस आहे का?
हा, मी शांता.
तुमचं नाव शांता?
हा.
ओके.
बाबूराव.
थांबा, पहिले शांता लिहू द्या.
बर, शांता. बाबूराव.
बाबुराव.
आपटे, तोंडजोडे. आपटे नाही, तोंडजोडे.
आपटे का तोंडजोडे?
तोंडजोडे.
मग आपटे कोण आहे?
आपटे लवर आहे.
मग बाबुराव, शांता बाबुराव आपटे म्हणजे लवर.
तो हा. हा, नवरा.
तुम्ही मेंटल आहे का? तुम्हाला मी काय बोल राहिलो?
अहो, मी मेंटल नाही आहे, तुम्हीच मेंटल मला बनवून टाकसाल अर्धा तासात.
मी तुम्हाला काय बोललो की शांता बाबुराव आपटे.
आपटे, हा.
आपटे आडनाव कोणाचं आहे?
लवरच आहे.
मग बाबुराव लवरच झाला ना. शांता बाबुराव आपटे, बाबुराव कोण झाला?
तात्या जो आहे ना, त्याचंच नाव बाबूराव आहे.
मी तेच म्हणतोय ना, Shanta Baburao Apte, Apte is a lover.
हा, आडनाव आहे ते आमचं सरनेम.
अहो शांता बाबुराव आपटे.
घुगे आपटे असं नाव टाका ना पूर्ण, घुगे आपटे.
दोन्ही आपटेचे का?
अहो, तोंडजोडे आणि एक आपटे.
तोंडजोडे कोणी?
बाबूराव.
तोंडजोडे बाबुराव आहे.
हा.
मग हे बाबुराव आपटे कशाला टाकायला लावलं मला?
हा, मग हे करा ना, तिथं पुढे लगेच घुगे करा ना, घुगे आपटे करा.
बाबुराव तोंडजोडे, बाबुराव तोंडजोडे,
हा, तोंडजोडे. तोंडजोडे. हा.
तोंडजोडे.
हा.
आणि दुसरंच नाव काय त्याचं?
घुगे आपटे.
शांता
घुगे आपटे.
घुगे आपटे.
आपटे. हा.
बर.
हा, हा आहे माझा लवर आणि हा आहे माझा नवरा.
बाबुराव तुमचा नवरा आणि घुगे तुमचा लवर.
हा. लवर. हा.
आणि फ्रेंड कोण आहे?
फ्रेंड नाही. फ्रेंड नाही, फ्रेंड नाही.
फ्रेंड नाही. बर, फ्रेंड नाही.
हा.
हा बोला, चला यांचं काय?
यांचं म्हणजे मला दोघांपासून दिवस गेले.
दोघांपासून दिवस गेले.
हा.
बर.
तर मग आता तो म्हणतो माझा नाही, तो म्हणतो माझा नाही.
तो म्हणतो माझं नाही.
आणि घुगे म्हणतो माझा नाही, बाबूराव म्हणतो माझं नाही आहे आणि घुगे म्हणतो माझं नाही. मग हाय कोणाचं?
हा, कोणाचं?
हा, मग हे निवारण तुम्ही लावून द्या.
बर, म्हणजे हे कोणाचं आहे हे मी सिद्ध करून द्यायचं कोर्टामध्ये.
हा, बरोबर.
बरोबर?
मला हे बोलायचं.
That's all.
हा.
बर, त्यांचा नंबर आहे का या दोघांचा?
हो, हाय आहे.
द्या नंबर द्या.
99
थांबा
21 33 87 17.
थांबा थांबा. 99.
21 33 87 17.
हा कोणाचा नंबर आहे?
हा बाबूरावचा.
बाबूराव.
तात्याचा, तात्याचा.
तात्याच ना बाबूरावचा?
हा हा, बाबूराव तात्याचा आहे.
हा हॅलो.
हा कोण?
बाबूराव का? तात्या तात्या.
हो बाबराव तात्या तात्या.
बोला बोला तात्या.
कोण बोलतो आपण?
तोंड झोडे तात्या ना?
हो तोंडजोडे.
हम्म. इकडे या चेंबरला.
कुठं?
गालपांडे चेंबरला.
म्हणजे काय?
ते आहे एक काम आहे तुमच्याशी, या. एक बाई आलेली आहे आमच्याकडे, काय शांतता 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 नाव आहे.
हा शांत आडनाव काय तिचं?
हम्म. तोंड झोडे आपटे काहीतरी बोलते ते. तुम्ही या, आपण सॉल्व्ह करू काय प्रॉब्लेम आहे सॉल्व.
ते शांती काय गेली असेल बा त्या वकिला का?
या या लवकर या. त्या दुसऱ्याचं काय?
बर सर येतो येतो.
त्या दुसऱ्याचं काय?
घ्या, 88
88 21 हम्म हम्म.
21 72 16.
याचं काय नाव आहे?
घुगे.
तुझे काय आडनाव?
आपटे. आपटे आपटे.
तू तर आता तोंड जोडे बोलली ना?
नाही नाही, आपटे.
हम्म. आपटे.
तोंडजोडे माझा नवराच आहे.
जनावरच तोंड जोडे.
हा, आणि आपटे तो.
लवरचा आड आपटे.
हा.
हा नमस्कार, हॅलो.
नमस्कार, हॅलो बोला.
हा आपटे का?
हो हो.
हा इकडे या, चेंबरला या.
का हो साहेब?
हा, तोंड जोडे चेंबरला या. हम्म.
काय गरीबाची आठवण आली आज?
हा या इकडे चेंबरला या, गालपांडी चेंबरला या.
बरं बरं, येतो.
या या या.
ओके.
नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
तात्या.
कोण तात्या?
बाबराव तात्या तोंडजोडे.
म्हणजे?
मी बाबराव तात्या तोंडजोडे.
मग मी काय करू?
तुम्ही फोन केला तर मला.
माझा नवरा.
हे नवरा तू हा का?
हा, माझा नवरा आहे.
माझा. आणि हा कोण?
तुम्ही काल पांडे वकील आहे ना?
नमस्कार साहेब.
हा कोण आहे?
हा माझा लवर आहे.
हा लवर आहे का तू?
हा.
याचं नाव काय? तोंड जोडे बाबुराव.
हा. हा.
मी बाबराव तात्या तोंडजोडे.
आणि हे आपटे, हे आपटे, घुगे आपटे.
बाबुराव तोंड. हा आपटे. हा तोंड जोडे.
आणि तोंडजोडे. हा.
एक मिनिट थांबा. तू तू तोंड जोडे.
मी तोंडजोडे हो.
हा तोंड जोडे.
तुम्ही काल पांडे वकील आहे का?
हम्म.
हा.
हा एक मिनिट. तुम्ही घुगे?
मी घुगे.
आपटे.
हो.
ठीक आहे. बरं काय विषय तुमचा?
तुम्ही बोलावले मला फोन केला तर तुम्ही.
तुम्हाला विषय सांगितला ना मी.
सर मला वेळ कमी आहे जरा.
हम्म.
जरा मला माझ्या संग अगोदर बोलले तर बरं होईल. मला फोन कशासाठी केला?
कारण नाही नाही, माझे सर्व कामं आहे ना हेच करतात.
यांनी करायला लावला मला.
शक्यतो मला बोलवती नाही कुठं.
तुम्ही कोण आहे?
मी घुगे आपटे.
नाही, कामावर काय पदवीवर आहे तुम्ही?
मग मी गट विकास अधिकारी आहे मी.
गट विकास अधिकारी.
अधिकारी तालुक्यात.
बर. आणि हे बाबुराव
हे गावातले तात्या आहे.
मी काढतोय गावात.
गावातले म्हणजे काय करता तुम्ही
तात्या
गावात काढतोय.
गावात?
शेती करता, म्हणजे कांदे काढतात ते शेतीतून,
काय काढता?
कांदे, वांगे, मुळे.
कांदे वांगे काढतात. दुवार मुळे.
शेतीतून पीक काढतात वर.
हो.
बाबूराव
तोंडजोडे काढतात.
काय काम करतात तुम्ही?
शेतीमध्ये काढतो.
शेतीमध्ये काढतात
हा.
कांदा बटाटे.
कांदे, वांगे, बटाटे, मुळे, गाजर.
कांदे बटाटे.
हं.
तुमचं काय पदवी बोलले?
गट विकास अधिकारी.
अधिकारी गट विकास.
काय झाला रे तू?
5 वर्ष झाले.
हा, अरे चांगलं झालं तवाला आहे ना.
बरं ठीक आहे, चांगली प्रगती असो. ही बाईचं म्हणणं असं आहे की हिच्यामध्ये, हिच्या पोटामध्ये जे बाळ वाढतंय ते तुमच्या दोघांपैकी एकाच आहे.
दा. हा. काय?
येऊ का साहेब मी?
थांबा, बसून घ्या.
हां, जरा मला वेळ कमी होता.
नाही नाही, वेळ हे बघा, बसून घ्या. फॉर्मॅलिटीज असतात काही गोष्टी.
बोला.
या बाईचा म्हणणं आहे की नाही तर मला कोर्टात जायला, तुम्ही नसेल ऐकत तुम्ही दोघं.
नाही नाही, कोर्टाची पायरी नका चढायला हो.
हा हुशारात. तर मला हे सांगा, या बाईच्या पोटामध्ये जे बाळ आहे ते तुमचं आहे की नाही?
नाही साहेब, नाही. असं पाप मी कधीच केलं नाही, करणार नाही.
मग ते कोणाचं आहे?
I don't know.
तुमचं
कोण मात नाहीच. माई बायको बी तरी मी सांगतो तिला मा नाही.
का ग बाई? हा नाही म्हणतो, तो नाही म्हणतो.
मग मी तुम्हाला तेच तेवढ्यासाठी ते केस नोंदवायला आले साहेब.
काय केस नोंदवणार?
ते नाही म्हणताय, ते नाही म्हणताय, मग याला काहीतरी पर्याय द्या ना, उत्तर द्या, म्हणजे मला काहीतरी प्रश्न द्या पुढचे.
तू काय करीत होती?
यांच्याकडे जात होती, यांच्याकडे जात होती,
तू काय करीत होती? तुम्हाला समजायला पाहिजे होतं ना बाई. हम्म, तू करतोय आवर सावर, तर तुला समजायला पाहिजे होतं ना काय आवर सावर करतोय. हा, कोणाचं आहे रे ते? हा, कोणाचं आहे ते?
हा?
यांचं
मला काय माहिती.
मला काय माहिती म्हणजे तो म्हणतो मला काय माहिती, तू
यांचं यांचं यांचं
प्लीज साहेब, प्लीज प्लीज एक शब्द बोलू का मी?
म्हणतो मला काय माहिती.
मला तर जगाच्या पाठीवर मी पहिल्यांदा असं ऐकू राहिलो का एक धडधागड आपली पत्नी आहे आणि ती सांगू राहिली का हा माझा नवरा आहे,
काय बोल? हा बोल. हा. हम्म हम्म.
आणि
तिला नशेच्या, तिचं म्हणणं असं आहे का नशेच्या धुंदीमध्ये माझं हे झालेले या गोष्टी.
आणि तरी तो कोणी नशा केली ती, नवऱ्यानी का
बरोबर.
कोणी नशाची गोळी दिली तिला?
बायकोनी?
कोणी नशा दिली तिला माहिती का नाहीये?
I don't know, मला माहित नाही.
बर वकील साहेब, मी तिचा नवरा आहे, बरोबर आहे ना?
तुला आठवतं का कोणी नशा दिली किंवा कोणी पाणी दिलं?
अहो, नवऱ्यानेच दिली सर ना पाणी, चहा वगैरे नवराच देतो ना.
बरं वकील साहेब, मी नवरा आहे, बरोबर ना?
हम्म.
बरं, मला माहिती पाहिजे ना बाबा ऐकून दिवस गेले म्हणून, बरोबर आहे की नाही? महापासून बरोबर आहे की नाही?
अहो, मला एक सांगा, तिला धुंदी गेली, तिला धुंदीची गोळी तुमच्या दोघांपैकी धुंदीची एकाने गोळी दिली,
हा. तर आता नाही नाही, मग हा नालायक असेल मग, यानं फसवेल असेल तिला.
तुम्ही दिली का?
नाही साहेब, नाही, मी कशाला असं करू?
कारण तुम्हाला सांगू साहेब, बाबा मा आता पूर्ण ऑपरेशन करेल तर मा विषयच नाही काही.
काय कसलं ऑपरेशन केलं तुमचं?
डायरेक्ट काढून टाकेल.
काय काढलेलं आहे?
आता ऑपरेशन करायला पडले, तुम्ही समजून घ्या वकील साहेब. डायरेक्ट आउट, डायरेक्ट आउट.
काय काढलेलं आहे? नसबंदी केलेली का काय?
हा, नसबंदी नसबंदी. हो.
काय केली, का
असं म्हणा ना मग शुद्ध शुद्ध
हा, ती पहिली स्कीम नाही काल शासनाची, ज्यानं नसबंदी केली का त्याला 1000 रुपये द्यायचे.
केली नसबंदी तुम्ही? हम्म. अच्छा, तुम्ही म्हणजे 1000 रुपये करता नसबंदी केली.
हा, मी नसबंद, हा नसबंदी करून टाकले. हो हो.
बर, आणि यांनी तुम्ही हो
ते आपल्याला काय सांगते?
साहेब, माझं लग्नच झालं नाही अजून.
म्हणूनच मग, म्हणूनच पा आता
हा,
लग्नच झालं नाही.
पा.
मग यांचं असेल हे.
हा, पाहिलं बायकोला विश्वास नाही माव पा.
मग यांचं असेल हे.
हा, लग्न होईल ना त्याचं. हा,
शक्ती सुई तुमच्याकडे फिरते.
असल आणि आहे याच्यात फरक आहे साहेब.
नाही नाही नाही, चुकीचं बोलून राहील तू आता. तो लग्न नाही होईल ना, तो मा बायकोला बरोबर नादी लावेल तो.
अहो, मला सांगा, कोणती बाई अशी आहे का ती नवरा असताना दुसऱ्याचं नाव घेईल?
हा.
किती निर्लज्जपणा आहे
हम्म. पण तुला माहिती आहे ना नवऱ्याचं काय हे करेल हे?
बाई.
मला एक सांगा, पहिले एक सांगा, तुम्ही अधिकारी, तुम्ही ड्युटीवर कधी जाता?
हो. सकाळी 10 वाजता.
आणि संध्याकाळी यायचा, संध्याकाळी.
संध्याकाळी काय करता तुम्ही?
ते मला भेटायला येतात.
संध्याकाळी काय
हम्म.
ते मला रोज संध्याकाळी 5 नंतर भेटायला येतात.
हा, पाहिलं ना
भेटल्यानंतर काय करतात तुम्ही?
काय नाही, माझी मैत्रीण म्हणून मी भेटतो फक्त, गप्पा
सगळं.
कुठं भेटतात?
गोष्टी होतात.
सगळ्या गोष्टी होता.
आम्ही बाहेर फिरायला जातो, हॉटेलवर भेटतो वगैरे बस.
कोणत्या हॉटेलवर? कोणत्या?
राज हॉटेलला.
राज हॉटेलला.
राज हॉटेलला जातो आम्ही. चहा वगैरे कधी कधी त्या पाजतात, कधी कधी मी चहा पाजतो त्यांना. आमची फक्त मैत्री आहे साहेब.
हम्म.
मैत्री,
हो, बाकीचं I don't know, मला माहीत नाही बाकीचं.
बाकीचं you don't know.
हो, यस. आणि हे नवरोबा असून सुद्धा म्हणतात माझं नाही, किती आश्चर्यकारक आहे.
नाही, यांचं जे वाटतंय.
अरे मी नसबंदी करेल, नसबंदी तुला कळते का?
वाटतं.
विचार मा बायकोला.
यांचंच आहे मग, यांचंच
बघा साहेब, वाटतं म्हणते.
11 वर झाले वकील साहेब.
वाटतंय, यांचंच आहे, यांचंच आहे.
मग तुला काय काय, तो काय भांगाच्या गोळ्या खाल्या काय? तुला कळते का आपल्या नवऱ्याचं?
ही बाई बोलतीये का तुमचं आहे?
आम्हाला नाही माहिती.
हा बोलतोय तुमचं आहे.
मला चहामध्ये दिलं का पाण्याच्या बिसलरीच्या
नाही साहेब, येऊ का
हा?
बाटलीत दिलं.
मी? मी येतो.
तू त्याच संग हिंडत होती ना, सांभाळ आता.
हा
त्याच संग जाय आता, त्याच्याच नावा करते.
हा, माझं प्रेम आहे ना ते, मला
ए शांता, जाऊ का मी?
हा, तिकडे जाळ करतो आलाय पण आता.
जावंच लागणार आहे. जावंच लागणार आहे ना.
हा, माझ संबंध नको तू आता.
हा, ठीक आहे.
पण तू माझ्याजवळ राहून काही उपयोगाची नाही.
तुम्ही सांभाळणार आहे ना?
नाही नाही, मी एक मैत्री म्हणून तुझीवाली शेवटपर्यंत मैत्री राहील तुझ्या बरोबर माझी.
म्हणजे माझा वापर केला का काय?
मैत्री मैत्री फक्त बस.
का हो साहेब? ओ ओ वकील साहेब.
ऐकतोय मी, बोला.
हा, मग याचं काय करायचं हे सांगा मला तुम्ही.
मला एक सांगा, तुम्हाला शक परफेक्ट कोणावर आहे दोघांपैकी?
यांच्यावर.
तुमच्या विरुद्ध केस दाखल करू का मी कोर्टात?
नाही साहेब, नाही, असं करू नका प्लीज.
तुमच्या विरुद्ध केस दाखल करू का?
नाही, आणि केली तरी मी त्याच्यात निर्दोष सुटल.
निर्दोष सुटाल का नाही सुटाल हे आम्ही बघू.
मला गॅरंटी. हा, निर्दोष सुटल.
मी बघेल जे पुढं काय मांडायचं काय गोष्ट.
कर नाही तर डर काय का, क्या काम की केलेलंच नाही ना मी.
मग तुम्ही नाही केलेलं तर हे कस काय आरोप करताय दोघं तुमच्यावर?
आणि नवरा असून तो नाही म्हणतो, त्यांना कुठं चालेल का असं?
त्यांची नसबंद केलेली सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडं?
हा, मला वाटतं ते 11 वर जाईल तो सर्टिफिकेट कसं करायला चलो.
नाही, म्हणजे तुम्ही नसबंदी नाही केलेली.
ते नाही नाही, तुम्ही माहिती चला पाहू घ्या. चला चेक करा, चला चला मध्ये पाहू घ्या.
काय चेक करू मी तुमचं?
पहा तुम्ही.
पूर्ण गावठी दिसतं साहेब.
चला
यांनी चेक केलंय का?
हा.
तुम्ही चला, तुम्ही चेक करू घ्या, चला. ओके साहेब, चला.
साहेब, हा काय प्रकार आहे?
तुम्ही बसा.
हा काय प्रकार आहे मला जरा समजून सांगाल का? हातातच येत नाही.
ते जर एवढी तयारी दाखवतायत
हा,
अच्छा.
म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम मला नाही वाटत.
नाही.
मी तुम्हाला दाखवायचं आहे, पाहून घ्या म्हणलो.
आणि माझा बी मी कोर्टापुढं सुद्धा हेच सांगाल.
आणि बायकोला म्हणलो हातात येतात काही नाही येत तर काय करणार आहे?
हा, का माझी मैत्रीण आहे फक्त. This is my friend. त्याच्यामुळं हो, yes, हो, only friend.
This is your friend, just only friend. Okay,
बाकीच्या भानगडी काहीच आपण केलेल्या नाही.
म्हणजे बाकीच्या काही गोष्टी तुमच्या दोघांमध्ये झालेल्या नाही, काही झालेलं नाही का?
अजिबात नाही, अजिबात नाही, काहीच नाही. जे मूल होऊन
नाही, सगळं झालंय.
इथं बाई तर बोलते सगळं झालेलं आहे.
बाईच्या ध्यानात नाही, ते त्याच्या ध्यानातच नाही.
पहा आता.
बाईच्या ध्यानात कसं राहील?
लहान
तू तिला नशेची बोल दिली असावी.
नाही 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 नाही, मला माहिती आहे ना, मी स्वतः नशा
हम्म,
ते काय करता माहिती का, चहा प्यायला घेऊन जाता.
करतो.
त्याच्यानंतर मला 4-5 तासानंतर मला आठवतच नाही.
काय रे बाबा?
4-5 तासानंतर आहे ना मला ते आठवतच, मला
हम्म,
म्हणजे आज चहामध्ये काहीतरी टाकून देत असेल तिला.
रात्री
काय काय प्रकार आहे हा?
त्याच्यानंतर पाणी जरी पिलं तर 4-5 तास त्याच्यानंतर मला काही आठवतच नाही.
नाही नाही, हा सिरियस प्रकार आलेला आहे माझ्याकडे. हो, ओके, खूप सिरियस प्रकार आलेला आहे.
हा.
बघा सर, तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. जातो मी, मला ड्युटीवर जायचं आहे.
मग ते नंतर म्हणता आता तू घरी
तुम्ही एक काम करा,
हां,
जाशील बरोबर.
सही द्या याच्यावर एक करून, आणि कोर्टात तुमच्या
हो हो, जातो मी, ड्युटीवर जायचं मला. शक्यतो कोर्टात पाठवू नका प्रकरण.
त्यांचं रक्त चेक करून घ्या ना साहेब.
ऐका, कोर्टात नका पाठवू, याच्या उपर तुमची मर्जी. ठीक आहे, कारण मी सरकारी नोकर आहे, लाख रुपये महिना कमवतो मी.
तुम्हाला
अरे बाबा, आता याचं काय, मा बायकोच्या मधल्या पोराचं काय आता?
तुम्ही एक मिनिट शांत बसा, खाली बसा.
माझा नाही येतो सर, मला ड्युटीवर जायचं होतं.
हा?
हे तुम्ही मान्य केलंय का?
कोणतं?
हे तुमचं आहे असं मान्य केलंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही, कधीच कधीच मान्य करणार नाही.
का मान्य करत नाही तुम्ही?
तर नाहीच तर मान्य करू कसं?
का मान्य करत नाही तुम्ही? मग कोणाचं आहे ते?
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, फक्त माझी मैत्रीण आहे.
तुमचं नाही, त्यांचं नाही, मग तिसऱ्याचं कोणाचं आहे?
तिसरा शोधा तुम्ही, तुम्ही शोधा, नाही तर हे दोघं शोधतील आणि नंतर मग कोर्टात जा तुम्ही.
म्हणजे
असं एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
नाही वकील साहेब, माझी तुम्हाला एक विनंती आहे की यांची दोघांची DNA taste आणि त्या बाळाची पण केलीच पाहिजे. बस एवढं सपोर्ट करा साहेब, फक्त bus
राईट is that's
वकील साहेब, तुम्हाला
right way.
एवढीच फक्त विनंती आहे तुम्हाला माझ्याकडून.
मी आताच सांगितलं ना, माझा काही संबंध नाही, बरोबर? नवरा असताना
संबंध कळेल तेव्हा मी नाही.
कळेल तर तुम्ही मला आधी, तुम्ही मला आधी मध्ये पाहून घ्या.
शांत बसा, चावट बोल नका.
म्हणजे
वकिला समोर तुम्ही.
मग चेक करून घ्या तुम्ही मग.
काय चेक करायचं तुझा?
मग अगं, वकील साहेब.
चावट बोलतो का?
नाही, चावडचा काय विषय आहे वकील साहेब, तुम्ही ऐका ना, मी ताते आहे, तुम्ही चांगलं माहिती आहे ना. ऐका तर बाय, मी तर नाहीच म्हणतो बरं, मग आता तुम्हाला माहिती नसबंदी करेल. आता तोही म्हणतो मग आता काही संबंध नाही.
बाबुराव, तुम्हाला वाटतं का मी त्या भानगडीत अजिबात पडणारा माणूस नाही. मी फक्त नाही वाटत.
मला तर नाही वाटत, पण आता हा पण मग मला पण मला शंका अशी वाटत आहे, हे तुमचंच असावं,
बर बर, ते नाही म्हणतात त्यांना सुद्धा वाटत नाही. हा हा
कोण
तुमचं असावं म्हणजे.
हे म्हणजे कोण ही बाई?
नाही नाही, हे तुमचं बाळ असेल बॉस.
हा कस काय?
कारण तुम्हाला लेवल कधी येताना पाहिलं होतं माघारी.
कोणाच्या घरी?
हा
मी कसं लिहू?
तुम्ही आता तिच्या फी नाही घेणार मला माहिती आहे ना.
कोण ये बाई? कोण का घेणार नाही?
हा मग
काय संबंध आला तिचा माझा?
कारण तुमचं प्रेम दिसतंय मला ना.
नागबाई, तुझं माझं प्रेम आहे का?
नाही.
म्हणजे कोणाचं आहे मग?
सर, माझ्यावर केलं मग ती दुसऱ्यावर का करणार नाही?
हा मग ती बाई जर 10-20 जणांवर प्रेम करती.
डाऊटफुल.
हा
तर वकील
नागबाई
नाही नाही, एकच एकच
तुमच्यासारख्या हँडसम हँडसम वकिलावर का करणार नाही?
हा हा
दोघंच आहे फक्त, दोघंच.
माझी पण शंका आहे, माझी पण शंका.
मा लग्नाला जर 30-35 वर्ष झाले आणि त्या बाईचं मा वादळ चालू आहे, तर त्या बाईनं मला सोडून 15-16 वर्षापासून याच्याशी प्रेम कर, त्याच्याशी प्रेम कर, याला हाताची जर, त्याला हाताची जर.
नाही साहेब, चुकीचं बोलताय.
हा
नवरा असून चुकीचं बोलतो, नवरा असून चुकीचं बोलतो साहेब हा.
मला सांगा, एवढा चांगला नवरा असताना 5 वर्षापासून माझ्या संग मैत्री का करती?
आणि हे पण एकदम चुकीचं बोलताय.
हे मला तरी अंदाज आहे वकील साहेब, हे तुमचंच असावं. हो
मला सुद्धा 50% वाटतंय सर.
हे सुद्धा पॉईंट मध्ये सापडत आहेत आपल्या मावाल्या.
हो हो हो. आता मेहरबानी करून कोर्टात जाऊ नका, नाही तर तुम्हाला सुद्धा कोर्टात खेचू आम्ही.
हो
बघा, हा तुमचा प्रतिष्ठेचा प्रश्न तयार झाला.
हा खेळा, तुम्हाला खेळायचं असेल माझ्या बरोबर.
हो, येऊ मग मी.
हो या.
ओके.
मग घेते ताब्यात तुमच्या.
हो.
हा मुद्दा क्लिअर करा, जाऊ नका कोर्टात मेहरबानी करून. तुमची जाईल आणि माझी पण जाईल.
अहो ताबा ते ताब्यात घेते का ते पवाराला हमी मारित आहे का खाली बस
नसल घेत तर कोर्टात खेचू त्यांना.
नाही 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 मी नाही, माझा काय संबंध?
काय
येतो मग.
म्हणजे
हे शांता, येऊ का?
माझा काय संबंध आला? मी नाही घेणार.
हय, येतो.
अहो तुम्हाला मी किती वखत पाहिले माघारी येताना.
तुम्ही एक काम करा, ठीक आहे, उठा जा तुम्ही, मला केस नाही लढायची तुमची.
हा
जा जाऊ बागो, माझ्या मागे खूप काम आहे.
का? तुम्ही काल पांडे वकील आहे ना, तुमचं नाव आहे मला माहिती, रेकॉर्ड आहे तुमचं.
बाई बाई तुमची केस नाही,
तुम्ही फक्त बायाच्या केशी घेते आहे आणि बाया कोण फे घेते नाही, हे ध्यानात ठेवा.
तुमची केस
लालची वकील आहे तुम्ही बाईच्या. काय हे पैसे बिशे नाही लागणार मला काय.
जा निघा
हा मग फुकट बाईच्या केशी लढी ना हो.
निघा, नाही तर मी पोलीस बोलतो.
हा वरून तुमचं असून तरी नाही म्हणते.
हॅलो,
बरं आहे ना आता असं?
हा पोलीस स्टेशन.
बरं बरं करतो आता विचार चांगला आता.
हो
सोडू नको त्या वकिलाला आता.
हो आलो.
तो मजा वाटली ना तुला नवरा असताना, आता सांभाळ.
ए चल निघा निघा, खाली करा काय जागा.
येऊ नको आता याच्याच पेक्षा जाय.
ए चल निघ, निघा इथून.
हा त्या मात्याची सोय लाव आता.
तू जाय, आम्ही बोलतो.
हे बघ बाई,
हं.
काय माहिती का, तुला माहित नव्हतं. तुला आता DNA taste करावं लागेल.
हं.
हम्म?
बरोबर.
आणि DNA टेस्टमध्ये प्रूफ होऊन जाईल की हे कोणाचं आहे.
हं. बाळ कोणाचं?
ओके, लक्षात घे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुला ती जो रिपोर्ट आहे तो माझ्याकडे आणून द्यावा लागेल.
हं. हं. बरं, ठीक.
हां, तो रिपोर्ट आला की आपण तो रिपोर्ट फाईल करू, FIR दर्ज करून टाकू आणि दोघांविरोधात ज्याचा असेल त्याच्यावर आपण तो गुन्हा दाखल करू.
हो. दाखल करू.
ओके.
चल.
हं, जा.
त्याला खर्च कोण करेल?
त्याला खर्च कोण करणार आहे?
तो खर्च ना मी करतो तो खर्च.
हं.
हा. हा.
बरं, ठीक आहे सर. न्याय मिळाला का मी तुम्हाला देईल काहीतरी.
हा, काय देते?
पैसे.
हं, जा.
तुमची जी फी असेल ना ते एकटे देईल साहेब तुम्हाला.
हं.
बरं का गालपांडे साहेब?
हो, चालेल. हो, जा आता.
चालेल.